पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुरुवारी 26 सप्टेंबर रोजी पुणे जिल्हा दौऱ्यावर असून सोलापूर विमानतळाचं लोकार्पण त्यांच्या हस्ते सायंकाळी 7 ते 8 या वेळेत होणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुरुवारी 26 सप्टेंबर रोजी पुणे दौऱ्यावर असून सायंकाळी 7 ते 8 या वेळेत विविध कामांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. यामध्ये सोलापूर विमानतळाचा लोकार्पण सोहळा देखील नियोजित आहे. यासाठी 3 मिनिटांचा वेळ राखीव आहे. 30 सेकंदात मुख्य उद्घाटन सोहळा होणार असून यासोबत विमानतळाचा 2 मिनिटांचा व्हिडिओ दाखवला जाणार आहे. संपूर्ण उद्घाटन सोहळा ऑनलाईन पद्धतीनं सोलापूरकर पाहतील, तर मोजक्याच पाहुण्यांना विमानतळावर निमंत्रित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण होटगी रोड विमानतळावरून होणार आहे. होटगी रोड विमानतळ प्रशासनाकडून या सोहळ्याची तयारी सुरू आहे. प्रशासनाकडून एकूण 70 जणांना यासाठी निमंत्रण दिलं गेलं आहे. यामध्ये सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर तसंच जिल्ह्यातील 11 आमदार, विधान परिषदेचे 3 आमदार यांच्यासह काही उद्योजक, व्यापारी तसंच इतर मान्यवरांचा समावेश आहे. विमानतळाचा शुभारंभ झाल्यानंतर विमानसेवेला उशीर होऊ नये यासाठी राज्य शासन पुढाकार घेणार आहे. उडान योजनेअंतर्गत विमान कंपन्यांना प्रवाशांच्या तिकिटामागं जे अनुदान मिळणार आहे ते अनुदान राज्य शासन कंपन्यांना देणार आहे. त्यामुळं निविदा प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वीच प्रातिनिधिक स्वरूपात पुणे आणि मुंबईसाठी सोलापुरातून विमानसेवा सुरू होईल. उडान अंतर्गत डिसेंबरमध्ये विमानसेवा सुरू होणार आहे. डिसेंबरपासून तिरुपती, बंगळुरू तसंच हैदराबादसाठी विमानसेवा सुरू होईल. त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू आहेत.